तर आता आम्ही ना निघालो गावाकडं, पुण्याला होतं तिथं म्हणजे पाच सहा दिवस राहिलो. तर आता हे बघा बॅगा वगैरे सगळ्या भरल्या आता. तरी आम्ही चाललो आता काही बॅग सगळ्या भरून ठेवल्यात हे बघा आमच्या, कारण गावाकडे जायचं मला तयारी एवढी करायला लागती. आणि आई माळव की तिथं माळव पण इथून चाललंय भाजीपाला, म्हणजे आई माहिती का लेकीला काय काय देते सगळं देत असते, म्हणजे पूर्ण भाजीपाला पण इथूनच दिलाय. तर जायचंय म्हणून आता करमना पण आता पर्याय नाही गेल्याशिवाय, कारण आता जावं तर लागन. आणि सासरला जायचं म्हणा माहेरा कोण म्हणलं थोडं वेगळंच वाटतं जरा. तर हे बघा आमच्या आई तर म्हणजे राहते, हे असं आमच्या आईचं घर आहे हे बघा. आणि कृष्णा पण आता येणार आहे आमच्यासोबत, कारण आता शाळा भरल्यात, त्याची पण भरली आणि माझी पण शाळा चालू झाली आता. तर हे बघा असं बसला बाई कृष्णा दमला, जायचं म्हणून मूड नाही. आणि त्याला माहिती का फटाक्या लई मोठ्या आणल्या होत्या त्या, त्याला म्हणलं बसमध्ये जायचंय म्हणजे आपल्याला तर घेऊ नको, त्या नाही घेऊन दिल्या मग तितका रुसून बसलाय आता. लई मोठ्या घेतल्या होत्या, किती होत्या रे तुझ्याकडं? तर ही बघा आमची मम्मीची टी व्ही आहे. आणि इथं असं म्हणजे फोटो वगैरे लावलेले ते असं आमच्या आईचं घर आहे बघा. आणि इथून इकडं पण आहे, दाखवते तुम्हाला आता. तर हे पण बेडरूम आहे एक ही. तर ही बघा ही बेडरूम अशी आहे हे बघा. तर हे असं थांबा तुम्हाला दाखवते सगळं. तरी बघा असं इथं आमच्या मम्मी इथं म्हणजे राहते. तर देवघर पण इथं असं मोठं आहे, कारण आमच्या आईला देवाचं लय जास्त आहे ना. आता नारळ जे लावलेत ना तर सात होते, त्यातले पाच मी नेले आणि आता दोन बाकी हे झाडं ते एवढ्यालेच झाडं आहे. आणि हे बघा म्हणजे देवारा आमच्या मम्मीचा असा आहे. आणि तुम्हाला आता दुसरं एक बेडरूम दाखवते, म्हणजे दोन बेड आहेत, एक हॉल आहे. आणि इथं म्हणजे हे बघा आता कांबळे सर पण स्वयंपाक बनवायला चालू आहे आमचा. इथं किचन आहे, हे असं शेंगदाणे भाजून त्यांची मुलगी म्हणजे दीदी इथंच राहते ना, त्याच्यामुळे शेंगदाणे भाजून ठेवते. तर तर हे बघा इथं तयारी. तर इथं किचन आहे असं, हे मशीन आहे वॉशिंग मशीनची. तर हे बघा आमच्या म्हणजे माळव विकत असतं ना, आई फुलं पण विकते. तर हे बघा फुलं, कारण एका जागेवर ढिगारा जर घातला का ते सुकते, तर त्याच्यामुळं असे ठुले तिथे सुकायला, म्हणजे ते हे होतात म्हणून असं म्हणजे खराब होतात ना, म्हणून असे करून ठेवले. तर हे बघा आमच्या मम्मीचं असं घर आहे. तर इथं म्हणजे आता भाजी म्हणजे माळवं विकत असल्यामुळे जास्त करून माळव्याचाच राडा राहणार ना. तर हे बघा असे कॅरेट वगैरे इथं असे. तर आणि हे भैयाचं म्हणजे हे सगळे कपडे वगैरे इथंच असतात ना बा, हे असं ठेवलेले. हे इतकं राडा. तर हे बघा आमच्या मम्मीचं घर आहे. तर जायचं म्हणून तर करमना आज कसं तरी वाटायला वाटतंय, कसं म्हणजे पाच सहा दिवस राहिले कुठं गेले हे पण कळले नाही. तर प्रत्येक मुलीला असंच वाटतंय का नाही, कारण माहेरात आल्यावर कधी म्हणजे कसे दिवस निघून जातात ते पण कळत नाही. आणि सासरी म्हणजे दिवस जात नाही लवकर आणि माहेरात पटापटा निघून जाते. तर आता जायचं म्हणजे करमाना पण अजून जेवण वगैरे व्हायचे तर, कारण साडे म्हणजे दहाला बस म्हणजे ट्रॅव्हल्स आहे, ट्रॅव्हल्सने जाणार आहेत आम्ही. पण आता निघायच्या अगोदर तर हे असं आता म्हणजे भाजीपाला पण आणला आहे न्यायला गावा म्हणजे गावाकडे माळवं थोडं थोडं, कारण घेऊन आलो तर आम्ही सगळं आणि सगळं भरलं आहे. आता फक्त निघायचं राहिलेलं आहे, अजून जेवणं करायची. आणि आमच्या मम्मीचं असं घर आहे म्हणजे तुम्हाला दाखवलं. असं इथं धायरी फाट्यावर राहते आमची आई, काही नाही. तर हे बघा असंच आहे. तर कुणाकुणाला म्हणजे आईच्या घरून जाताना कसं वाटतं नेमकं, असंच वाटतं का मला मा- म्हणजे जसं मला वाटतं तसं तुम्हाला पण वाटतं असेल, कारण प्रत्येक मुलीला असंच वाटतं की माहेराकडून म्हणजे सासरला जायचं मला थोडं म्हणजे जड अंतकरणाने होतं की असं वाटतं की बरं वाटतं म्हणजे आठ दिवस कसे गेले, काम केलं काय नाही केलं काय, सासरी तर केल्याशिवाय पर्यायच नाही. पण आईच्या इकडे आल्या कसं थोडा आराम तर भेटतो ना. तसं म्हणजे आईच्या इकडे केलं काय आणि नाही केलं म्हणजे थोडं हेच राहतं ना. पण सासरी काम हे करावंच लागतं, कारण पायऱ्या पर्यायच नसतो ना. तर प्रत्येक मुलीचं असंच असतं ना. आणि माहेराकडे यायचं म्हणजे किती उत्सुक असतं आणि सासऱ्याकडे आता जायचं म्हणजे कसं दुःख वाटायला लागले, खरे का नाही, कारण असं वेगळंच वाटायला लागले. बघा आमच्या बॅगा वगैरे भरून राहत म्हणा, माळवं घेतले आम्ही सगळे. ह्या ह्या दोन शाग आहेत ना कपडे इथं आणि ते डब्बा म्हणजे उरलेत ना ते सामान, म्हणजे बघा एवढं सामान आहे आता आमच्यासोबत. आम्ही आता असं निघणार आहेत. तर आता झालंय सगळं. तर हे बघा असं हे आता तर तर हे बघा म्हणजे आमच्या आई असं घरात नाही तर राहायला. तर हे तरी दोघं कृष्ण आणि कल्याणी ना, कारण कृष्णाचं दुखत होतं ना जरा, त्याच्यामुळे दवाखान्यात दाखवायला चाललंय आम्ही. कारण आज दुपारा पण दाखवले आणि आता पण चाललं तिथं, म्हणजे रिपोर्ट आले ना ते दाखवायला चाललं. तर इथं बघा मारुतीचं मंदिर आहे, इतकं छान मंदिर आणि खूप छान म्हणजे असं प्रसन्न वाटतं तिथं मारुतीचं मंदिर असं. आम्ही पहिले शेतात राहायचो ना, हा त्यांचा घर आहे बघा, बंगला आहे बघा इथं देशमुखाची आई ते राहायची ना आमची. तर आता इतका छान बांधला एकदम मोठा. आणि त्याच्या दवाखान्यात न्यायचं पुढे येते इथे दवाखाना का सोलिस क्लिनिक, म्हणजे तिथं फक्त रिपोर्ट दाखवायचा आहे. ते दाखवायला चाललं. तर हे असं इथं नरेगावात रोड चाललाय बघा, तिथून इकडं असं नरेगाव इथे. हे बघा आता म्हणजे जायचंय, त्याच्यामुळे जाऊन म्हणलं दवाखान्यात लगेच यावं जाऊन पटकन, त्याच्यामुळे आलेली लवकरच.
काय करमाने गेले तर म्हणलं थोडंफार आता फिरावं, तर आता बोर व्हायला लागले खूप आता.
निघायच्या अगोदर पण फिरायला चाल म्हणले, फिरायला चाल, कारण जायची घाई पण नाही, अगोदर चल, कारण इकडं दहा अकरा वाजता बारा वाजता त्याच्यामुळे सवय इकडे जाऊन आता
हो. तर गाड्या अशा चोवीस तास मोठा रोड आहे, त्यामुळे डायरेक्ट फाट्याचा रोड आहे हा, त्यामुळे गाड्या सारख्या वाहतात.
गर्दी भरपूर आहे. असं वाटतं यात्रा कशी आपल्या गावाकडे यात्रा असते बघा, इकडं रोजचं वापरतो, भरपूर गर्दी आहे.
हम्म. हम्म.
जायचं म्हणून इथं करमाना फिरायला बघा असं
हो.
इथं असे दुकान आहे बरं, गाड्या आहे वाहत हे आहे इथं. तर आपलं आजीच दुकान ते इथं इकडं भरतात असे मोठे दुकान. तर ते आपलं दुकान आहे आता सध्या एक मुलगा बसलाय, ते आपलं दुकान आहे ते. तर बघा आपला आवाज आता घरी सध्या. आता आलो घरी काय हम्म फिरून फिरून थोडंफार फिरलो होतं जास्त. अक्का पण आहे आता घरी आली, भूक लागली तिला, <laughs> वरावूनच खायला लागली. तर बघा खाली बसलो होता.
तो सगळं दाखीत राजा आपलं इकडून कोण काय करते म्हणून तो आपलं निवांत बसला तिथं खुशाल.
हम्म हम्म बोलला.
करायचं नाही काही, फक्त तेवढंच हे करायचं.
हम्म.
भाड्या काय चांगलं टाकीत नाही, चांगलं बोलत नाही, लई अड्यागत करताय, शिकत नाही, अभ्यास करत नाही.
तर मित्रांनो आलो आता घरून, आता बसलो ट्रॅव्हल्समध्ये तिघ जण. आता एक शीट मोठं घेतलंय. तर आता आलो बसलो आता ट्रॅव्हल्समध्ये, आता निघालो होतो गावाकडे आता.
हम्म निघालता काही तरी बघा ट्रॅव्हलचे सीट आहे, तिघा जणात एकच घेतले म्हणजे कृष्णात आणि त्याचे पप्पा.
हम्म. हो.
हे बघा झोपून मस्त आपलं, कारण आता ट्रॅव्हल्स हलती त्याच्यामुळे कॅमेरा पण हलणारच आहे. तर हे बघा झोपून चाललो आता. एक खाली पाडशील फर्स्ट हा झोप झोपा खाली. तर आता झोपायचंय.
हम्म.
तर बाय सगळ्यांना, गुड नाईट. बघा कसं झोपलाय सर आपला, होय कृष्णा. तर हे बघा चालतात आम्ही. तर ही ना ट्रॅव्हल्स आहे ड्रायव्ह बीडला. तर आता रोड इथं जास्त म्हणजे खराब आहे ना इतक्या जागा, त्याच्यामुळे गाडी जास्त हलते. तर निघालो. तर बाय, गुड नाईट सगळ्यांना.